आपण रताळे कितीही चांगले बघून आणले मार्केटमधून तरी सुद्धा रताळे काही काही ठिकाणी असे मधीच किडके असतात. तर त्यासाठी जर आपण असं सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित हे इथलं साल चांगलं आहे तरी सुद्धा आपल्याला जर वाटत असेल खराब आहे तर तुम्ही असे काढून टाका. सालीसकट रताळं खाणं चांगलंच आहे, पण आता मार्केटमध्ये काय होतं की कीड लागलेले रताळे आपण कितीही बघितलं तरी सुद्धा थोडंफार तरी कीड लागलेलं असतं, पण ते एकदम मस्त आपल्याला जसं हवं तसे रताळे शिजल्या जातात. आणि रताळ्यामधले हे जे पाणी आहे, जर स्वच्छ तुम्ही साल काढून स्वच्छ रताळे धुवून जर तुम्ही याच्यामध्ये उकडले असेल तर त्या पाण्याचा वापर तुम्ही चपातीचं पीठ मळण्यासाठी, ज्वारीची भाकरी करण्यासाठी किंवा कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता.